Hey all, welcome back to my channel. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एकदम सोप्या पद्धतीने चमचमीत अशी पनीरची भाजी. ह्याच्यासाठी काय लागणार आहे तर एक पॅन गरम करायचा, त्यामध्ये एक टेबलस्पून तेल टाकायचा आणि त्यामध्ये कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण मस्त फ्राय करून घ्यायचा. मस्त फ्राय झाल्यानंतर मग त्याचा मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घ्यायचा. मग त्याच पॅनमध्ये एक टेबलस्पून तेल टाकायचा आणि आपले सर्व पनीर मस्त फ्राय करून घ्यायचे आणि व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर अशा प्रकारे व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर मग एक दुसरीकडे कढई घ्यायची, त्यामध्ये दोन टेबलस्पून तेल टाकायचा आणि त्यामध्ये दोन मिरचीचे तुकडे टाकायचे. मिरचीचे तुकडे टाकल्यानंतर मग आपण जे मिक्सरमध्ये पेस्ट केलं होतं तो पेस्ट त्यामध्ये ॲड करायचा आणि त्याला व्यवस्थित परतून घ्यायचा. परतून झाल्यानंतर मग त्यामध्ये आर अर्धा चमचा हळद टाकायचा, एक चमचा मीठ टाकायचा आणि दीड चमचे लाल मिरची पावडर टाकायचा आणि एक चमचा गोडा मसाला टाकायचा, एक चमचा धने पावडर टाकायची आणि एक चमचा कोणत्याही ब्रँडचा पनीर मसाला तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता आणि त्याला व्यवस्थित परतून घ्यायचं. व्यवस्थित परतून झाल्यानंतर मग त्यामध्ये तुम्ही दीड ग्लास पाणी ॲड करायचा आणि त्यामध्ये आपण जे पनीर फ्राय केलेले होतो तो पनीर ते सर्व पनीर त्यामध्ये ॲड करायचं आणि त्याला मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर मग पंधरा मिनटासाठी त्याला झाकून शिजवून घ्यायचं. हे बघा, आपली चमचमीत अशी पनीरची भाजी रेडी आहे. वाव, काय मस्त स्मेल येतोय. हे बघा, गरमागरम अशी पनीरची भाजी सोप्या पद्धतीने रेडी आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.